गाईड पथकाचा वचनविधी कार्यक्रम संपन्न होत आहे.
कंपनी सावधान, कंपनी विश्राम, कंपनी सावधान, ध्वजदल सज्ज, ध्वजरक्षक के पीछे दो कतार बंद, तेज चल. Welcome madam. Thank you. माझा गाईडचा प्रवेश अभ्यास पूर्ण झालेला आहे. माझा वचनविधी करून घ्यावा ही विनंती.
तुला आपल्या गाईडची खूण माहिती आहे का?
होय.
तुला तुझे शील म्हणजे काय माहिती आहे?
होय.
गाईडची खूण करून दाखव. तुला गाईडचे 9 नियम माहिती आहेत?
होय.
ठीक आहे. तुला वचन माहिती आहे?
होय.
माहिती.
मी माझ्या शिलास स्मरून असे वचन देते की ईश्वर आणि स्वदेश याविषयीचे माझे कर्तव्य करण्याचा, इतरांचे उपयोगी पडण्याचा आणि गाईडचे नियम आचरणात आणण्याचा प्रयत्न करीन.
आजपासून तू या आपल्या गाईड चळवळीच्या जागतिक चळवळीमध्ये सहभागी होत आहे. Welcome in our guide group. Guide चळवळीमध्ये तुझे खूप स्वागत. आजपासून आम्ही अशी आशा बाळगते की तू सर्व गाईडचे नियम आचरणात आणशील आणि त्यानुसार तुझे आचरण करशील. तू पण ये.
माझी मैत्रीण मधुरा आणि नेहा हिचा गाईडचा प्रवेश अभ्यास पूर्ण झालेला आहे. त्यांचा वचनविधी करावा ही विनंती.
तुम्हाला तुमचे शील म्हणजे काय माहिती आहे?
होय.
तुम्हाला गाईडची खूण माहिती आहे?
होय.
दाखवा बघूया. गाईडचे वचन तुम्हाला सर्वांना माहिती आहे?
होय.
म्हणा.
मी माझ्या शिलास म्हणून असे वचन देते की ईश्वर आणि स्वदेश यांच्याविषयीचे माझे कर्तव्य करण्याचा, इतरांच्या उपयोगी पडण्याचा आणि गाईडचे नियम आचरणात आणण्याचा मी प्रयत्न करीन.
तुम्ही आजपासून आपल्या या गाईडच्या जागतिक चळवळीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजपासून तुमचा यामध्ये प्रवेश झालेला आहे आणि त्यानुसारच तुम्हाला सर्व आचरण करायचं आहे. आपल्याला गाईडचे सर्व नियम माहिती आहेत ना? Welcome in our guide group. रोज आपल्याला एक सत्कृत्य करायचे आहे आणि त्यानुसार याला आपण खाली गाठ मारणार आहोत. हे सर्व तुम्हाला माहिती आहे, होय ना?
पीछे मुड़. तेज चल. तेज चल. माझी मैत्रीण कस्तुरी आणि लावण्य हिचा गाईडचा प्रवेश अभ्यास पूर्ण झालेला आहे. त्यांचा ही वचनविधी करून घ्यावा ही विनंती. चल.
ठीक आहे, ठीक आहे. सल्यूट करा सगळ्यांनी.
माझी मैत्रीण मैत्री आणि पूर्वी ह्यांचा पण गाईडचा अभ्यास पूर्ण झालेला आहे. त्यांचाही वचनविधी करून घ्यावा ही विनंती.
तुम्हाला सर्वांना शील म्हणजे काय माहिती आहे? तुम्हाला गाईडची खूण माहिती आहे? करून दाखवा. सर्वांना गाईडचे वचन माहिती आहे? म्हणा बघूया.
मी माझ्या शीलास म्हणून असे वचन देते की ईश्वर आणि स्वदेश याविषयीचे माझे कर्तव्य करण्याचा, इतरांच्या उपयोगी पडण्याचा आणि गाईडचे नियम आचरणात आणण्याचा मी प्रयत्न करेन.
आजपासून तुम्ही सर्वजण आपल्या या गाईड चळवळीचे सभासद झालेले आहात. फोटो पण. Welcome in our guide group. सर्वांचं खूप खूप स्वागत. आजपासून तुम्ही सर्व या.
तेज चल. सावधान. विश्राम. सावधान. स्वस्थान.